समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण चाललो आहोत शिवडीला, जिथे आपल्याला dry fish घ्यायची आहे, कारण खास आपल्या सुलभाताईला घ्यायची आहे. तर आम्ही पण चाललो तिच्याबरोबर. तर आपण आता चाललो इथून तिलकनगरवरून आपण ट्रेन पकडणार आहोत. तर डायरेक्ट शिवडी स्टेशन, शिवडी स्टेशनवरून आपण उतरून फिश मार्केटला जाणार आहोत. तर तिकडचा तुम्हाला मी फुल fish market दाखवणार आहे. सो बघूया आजचे रेट काय आहे, काय नाही ते, आणि आपण आज फिश घेऊया. सो माझ्याबरोबर आहे आता आरोही आहे आणि इकडे सुलभाताई आहे. सो हाय ए, तर इकडे सुलभाताई पण आहे आपली. तर आपण आता निघ तर आपण निघूया आता. चला मग ट्रेन पकडून, कारण आज मेगा ब्लॉक पण आहे, संडे I think. So बघूया आता. शिवडी स्टेशनला उतरलो आहे. हा ब्रिज चढून मागे बसायचा, मागे बसून तुम्ही डायरेक्ट या ब्रिजने उतरून तिकडे उतरू शकता त्या साईडला जाऊन. सो चला आता आपण निघूया. मित्रांनो, हा आहे शिवडी स्टेशन आणि या बरोबर शिवडी स्टेशनच्या बाहेर आलं सरळ आपल्याला जायचं, तिथून आपला मच्छी मार्केट चालू होणार आहे. सो चला तर आपण जाऊया आता. काहीतरी पाणी घेऊया मॅडम, पाण्याची बॉटल घे, मग आपण जाऊया. तो मित्रांनो, इकडून स्टार्ट होतो आपला fish market.
कैसे
इथून इथून ह्या बाजूने चालू होणार आहे आपला fish market. तो चला तर आपण जाऊया. तो इकडे आपला fish market चालू होतो. हे बघा, बोंबील आहे तिकडे, कर्दी आहे, हे बांगडा बघ, तसं बांगडा पण आहे इकडे,
बांगडा आहे, बोंबील आहे, प्रकारचे बारीक मोठे.
जवळा पण आहे.
बोमिले साढ़े पाँच सौ रुपये किलो मैडम।
ये साढ़े पाँच सौ. ये सब
ये वाले लेंगे साढ़े छः सौ रुपये किलो गाँवटी बोमिल है,
हा साडेसहाशे, साडेपाचशे. ही गाव मुंबई का माल.
बम्बई का माल है वो सब.
और ये कर्दी, कर्दी आहे चारशे रुपये.
कर्दी चार सौ रुपये किलो है.
और बांगडा
शंभरला चार.
शंभरला चार बांगडे,
जवला जवला
जवळ अडीचशे रुपये. ह्या बाजूला येऊया आपण.
क्या चाहिए भाभी बोलो?
कैसे है?
कर्दी कर्दी तीन सौ अस्सी है, ये वाला साढ़े चार सौ का.
कर्दी कैसे?
तीनशे ऐंशी, हे साडे चारशे.
क्या फर्क है?
ये अर्नाले का माल है, विरार का.
अच्छा, विरार का,
और ये
ये उत्तन का है. ये बर्फ वाला रहता है, ये बर्फ वाला नहीं है, फ्रेश है.
हाँ, ये काला है थोड़ा, हाँ लाल है ना.
हाँ, क्वालिटी होता है ना.
बरोबर. और हे कसं आहे आपलं बोंबील?
बोंबील
ये तीन सौ अस्सी में आएगा किलो लेंगे.
तीनशे ऐंशी बोंबील.
जवला
जवला जवला आपको देखो, ये दो सौ में आएगा पीला वाला.
जवळा काय रेट आहे?
ये वाला लेंगे सफ़ेद वाला ढाई सौ में आएगा, और इससे ज़्यादा लेंगे दो सौ अस्सी में आएगा. तीन क्वालिटी में जवला है. बारीक वाला चाहिए, बारीक वाला भी मिलेगा, हर एक क्वालिटी में मिलेगा.
ओके,
एकदम नाही.
क्वालिटी वाईज तुम्ही घेऊ शकता इकडे.
ये कैसा बोंबील बोला भैया? बोंबील कैसे बोला?
दोनों तीन सौ.
तीनशे ऐंशी.
तीनशे ऐंशीला बोंबील आहे. इकडे बघूया, इथं पण कर्दी आहे. हे बघ, हे इकडे वाकटी आहे तिथे.
कैसे है भैया
हे बघा.
वाकटी?
और ये
कौन सा ये? सुरमई साढ़े चार.
सुरमई साडेचारशेला आहे.
बड़ा छोटा दोनों भी है.
ये हलवा है, सिंगाड़ा है,
तो हलवा आहे खालचा,
और ये है सिंगाड़ा, वही
सिंगाड़ा.
कैसा आहे हो?
हलवा किधर हलवा इतना सिंगाड़ा कैसे कैसे है?
ये सिंगाड़ा है, तीन सौ रुपये किलो.
तीनशे रुपये किलो सिंगाडा आहे.
और ये ये क्या है?
शंभरला तीन बांगडे.
और ये कौन सा फिश है भैया?
मैं कुछ भी नहीं बोला हूँ, ढाई सौ बोला हूँ बस.
ये कैसे है? हा, चालेल चालेल.
किती?
ही साडेचारशे आणि हे तीनशे वीस. हे बारीक आहे, हे मोठे.
हां, साडेचारशे आणि तीनशे वीसला ना?
हा, तीनशे वीस. हे बारीक आहेत, एकदम बारीक आहे, काहीच नाही बारीक आहे.
ओके. बारीक, हां, हे बारीक एकदम. हां, कसे आहेत?
चौदाशे.
चौदाशे, बाराशे, आठशे सोडे आहेत. ते नवी नमकवाले, विदाऊट नमकवाले असं त्यांचं काहीतरी आहे.
हे पळत नाही, सांगते.
ठीक आहे सर.
तीन सौ अस्सी है भाई,
कर्दी तीनशे ऐंशी आहे. आणि ये वाला जवला
और ये
दो सौ रुपये.
ये कैसे पैकेट है ये?
पॅकेट कसं आहे?
ढाई कितना?
दोनशे पन्नास रुपये पॅकेट आहे.
आधा किलो का पाव किलो? शेकडे का शंभर रुपये.
शेकडा आहे.
शंभर असतील याचे ठीक.
शंभर शंभर आहे, शेकड्यावरती आहे. हम्म. तो इकडे पण आहेत आपले. हे बघा, चारशे रुपये बोंबील आहेत ते. हे काय आहे? सुरमई कशी आहे ती?
कैसे है वो?
शंभर रुपये पाव सुरमई.
शंभर रुपये तीन पीसेस आहे. और बांगड्या
बांगडा कसा आहे? शंभरचे शंभरचे चार.
शंभरचे तीन आहे, चार करून देणार.
तर इथे बोंबीलचे पॅकेट आहेत, शेकड्यावरती आहेत. शंभर बोंबील असतात एका ह्याच्यामध्ये.
चौदा सारखे ना. ही बघ, ही बघ,
हे बघा. इकडे जवळा बघू शकतो आपण, बोंबील पण आहेत.
जवळा एकदम लाल पण दिसतो.
हा, हम्म. ए बोंबील कसं आहे रे?
दूसरा कस्टमर भी देखना है भाई.
कसं आहे बोंबील? कसं आहे ये? वो ये चारशे और ऊपर वाला वो?
ये वाला चार सौ बीस, ये वाला
हाँ, ऊपर वो भी सेम ही है, चार सौ अस्सी, चारशे. और ये जवला? जवला दोनशे वीसला जवळ आहे बघा.
इसमें क्या फर्क है भैया, ये इसमें और इसमें?
ये नया वाला है, ये जूना वाला.
अच्छा,
नहीं नहीं, खाली का नहीं है, खाली का दूसरा.
तो हे नवीन आहे वो.
ये वाला साढ़े चार सौ है, वो साढ़े तीन सौ.
हाँ,
साडेचारशे तेंडली सुकट छोटेवाले आणि मोठे साडेतीनशे ना?
हाँ.
हा, ओके. आता हे वाकटी आहे तिथे. हे कशी वाकटी कशी हो?
चार सौ तीस रुपया किलो दादा.
चारशे तीस रुपये किलो. और ये बोंबील?
तीन साढ़े तीन सौ है.
और ये कर्दी?
कर्दी तीन सौ साठ रुपया, तीन सौ चालीस रुपया, बोमिल चार सौ रुपया, तीन सौ अस्सी रुपया, दो सौ बीस,
तीनशे साठ.
और ये कौन सा टुकड़ा है?
दो सौ चालीस, दो सौ, अढ़ाई सौ.
सुरमई.
ओके.
ये है, ओली है,
और वो कौन सा है छोटा वाला? वो कटिंग सुरमई कैसा है वो?
गीला है.
चारशे रुपये किलो सुरमई आहे, कटिंग करून ठेवले आहेत.
आता असं आत्ताच हे केलं.
और ये पॅकेट में शेकडा आहे ते
हा,
आधा किलो
आधा किलो आहे, आधा किलोचे पॅकेट आहेत.
और वो वाकटी का
एक सौ बीस का
एकशे वीसला वाकटीचं पॅकेट आहे.
तीनशे रुपये एक
अर्धा किलो आहे, अर्धा किलो हे बघ,
तीन सौ.
तीन दो सौ अस्सी रुपया दे देना किलो.
तीनशे रुपये. तीनशे.
कम करो, दो सौ में
हाँ,
थोडे कैसे आहे?
दे दो.
तीन सौ रुपये आधा किलो. नहीं है क्या? वो छोटा है, ज़्यादा छोटा है.
टेंडली सुकट
चार सौ का एक किलो है, तीन सौ बीस का एक किलो है.
ये बारीक है, थोड़ा मोठा नहीं है.
दाखव. हे बघ, तीनशे तीनशे रुपयाला सोडे आहेत सध्या.
ये बघ,
जरूर नाही नाही.
किलो है, तीन सौ बीस का एक किलो है.
चारशे रुपये किलो छोटे वाले. वा,
हाँ, मांजर
हे मांदेली आहे ना? कसं आहे? एकशे ऐंशी रुपयाला मांदेली आहे. ते बघा, सुकलेली चांगली आहे, म्हणजे आपल्याला परत बघायला नको, सुकवायची जरूरत नाही आहे ॲक्च्युली ती. हे बघ, याच्याकडे पण आहे. हे कसं आहे बोंबले पॅकेट? दोनशे. हे
कसं आहे?
ये चार सौ का पैकेट है दादा, आधा किलो.
किती आहे? अर्धा किलो चारशे रुपये. आणि हे
वो चार सौ रुपये किलो आएगा.
हे कोणतं आहे?
सुरमई है.
सुरमई चारशे रुपये किलो.
वीडियो बना रहे हो क्या?
यस यस,
हैं?
हाँ, आप भी आओगे वीडियो में.
आप भी आओगे, टेंशन मत लो. ये बोम्बिल कैसा है? लेकिन लेने हम लोग. हाँ
ये पाँच
ओके. हे पण आहे बघ, छोटी आहे बघ.
टेंगले के चार सौ आएगा.
टेंडले सुकट चारशे रुपयाला आहे. हे बघा, बोंबील काय अलग अलग रेट आहे?
हाँ, ये चार सौ है, पाँच सौ बीस है.
कैसा आहे? चारशे आणि पाचशे वीस. घेऊ तसं आहे.
टेंडली बोंबील कैसे ये?
ये चार सौ रुपये किलो है.
ओके. और कर्दी
कर्दी साढ़े चार सौ है, चार सौ है,
और ये कैसा है?
साडेचारशे आणि चारशे रेट आहे. ते साडेपाचशे रुपये वेगवेगळे रेट आहे.
ये नमक लगा हुआ है क्या?
हाँ, सोडा है.
कैसा बोला?
साढ़े तीन, वो तीन सौ का पैकेट.
दाखव. तीनशे रुपयाचं सोड्याचं पॅकेट आहे, जे अं, मीठ लागलेलं आहे. सो बघू शकतो आपण, चांगले सुकलेले आहेत. ते फिर से सुखाना नाही पडेगा ना, धूप में रखना पडेगा. तर परत सुकवायचे आपल्याला, आपण डायरेक्ट घेऊ शकतो, कुठेही सुकवायची जरूरत नाही आहे. इकडे जवळा पण बघू शकतो आपण.
ये वो एकदम बारीक
बघा, जवळा येते.
ते काढून टाक. कैसे बोला, कैसा बोला?
इकडे पण आहेत बघा जवळा. आणि हे इथे पण मच्छी आहे. हे कोणता मच्छी आहे? डोमा. कैसा आहे वो? दोनशे सहा रुपये डोमा. आणि पापलेट पण आहे बघ.
सुबह टेंडली कुछ इनका
दो सौ अस्सी.
दोनशे ऐंशी लास्ट,
ये वीडियो में देख के आपके पास आएंगे ना.
दोनशे ऐंशी आहे. सो अक्रम ड्राय फिशवाल्याकडे या नक्की.
क्या नाम है?
दोनशे ऐंशीपर्यंत बोलतोय.
ये भी चाहिए,
अक्रम ड्राय फिशवाल्याकडे आम्ही आलेलो आहे. सो बघूया आपण याच्याकडे आपण रेट करतोय आता सध्या कितीला देतोय लास्ट.
दूसरा भी ले रहे हैं ना.
तर दोनशे पन्नासला आपली डील झालेली आहे फायनली.
बारीक वाला चार सौ है, बड़ा लेंगे तीन सौ.
ये बारीक है, बारीक.
बड़ा वाला भी अच्छा है क्वालिटी.
और इसके अंदर ना फिर कीड़ा हो जाता है कभी कभी.
पापलेट पण दिसला मला. पापलेट कसं आहे?
डेढ़ सौ का
दीडशेला जोडी आहे पापलेट. ही बघा, मस्त. मेरे को बांगड़ा बताओ ना, कैसा है? अच्छा वाला ले गया.
एक नंबर का.
क्या रेट है उसका? सौ का चार.
भैया, ये पीस कैसे?
शंभरला चार बोलतोय. बांगडा आपण बघू शकतो, शंभरला चार बोलतोय तो. तो कितीला आपल्याला देतो ते आपण बघूया. सुरमई बरोबर ना, बता बरोबर लेगा ना उतना.
परफेक्ट बाबा तो फायनल
ये बराबर है, एक सौ साठ दोन दो आधा किलो का बराबर है, अस्सी रुपये.
किलो में जोड़ो ना, कितना कम हो गया, अस्सी रुपये।
आहे आपला मार्केट. या गल्लीमध्ये आलं तर आपल्याला दिसेल.
ते आहे बघ कसं आहे टेंगली कसं एकदम बारीक,
एकदम बारीक आहे ना. कशी आहे ती? कशी आहे तेंडली सुकट? दोनशे रुपये हो, कशी आहे?
त्याची डोकीच तेवढी दिसते.
हां, एकदम बारीक आहे. इकडे पण आहे अडीचशेला कढई.
बघू कापले
<laughs> हा, ऑलरेडी आपली मच्छी घेतली, पण आपण रेट काढूया इकडे कसे काय ते.
दाखवायचे.
हम्म.
कैसा आहे कर्दी?
साडेतीनशे रुपये खरेदी. अरे बघ, मोठी आहे ना जरा.
हा, ही मोठी. अ, तेंडली
किडनी अढाईशे रुपये, सेम रेट आहे सगळीकडे. हे बांगडे पण आहे, हे बांगडे पण ठेवले ते बघ, बांगडे बघ, हे सुकलेले आहेत बघ.
म्हणजे मोठ्यांचं असेल ना, मोठी तेंडली सुपर.
अजून भरपूर मोठा आहे इथे. तुम्ही रेट तर सगळीकडे सेमच दिसतात, फक्त तुम्ही बार्गेनिंग करून येऊ शकता. बार्गेनिंग करा आणि ये- घेऊ शकता इकडे. हे बघा, पाहिजे तसे तुम्हाला इकडे भेटतील. चिपट आहे. ही पूर्ण गली पण आपल्या ड्राय फिशचीच आहे व सुकी मच्छीच आहे पूर्ण इथे पण. फक्त हां, दहा एक दहा वीस रुपयाचा फरक पडतो, जास्त नाही. तो इकडे पण आहे ते बघा, ड्राय फिश मार्केटच आहे पूर्ण हे. हे बघा, हे मोठे मोठे गाले आहेत इकडे. हे बघा, तुम्ही घ्याल तसे आहेत इथे. रेट सगळे सेम आहेत, फक्त मच्छी बघून घ्या किती सुकलेले ते बघायला लागते तरच आपला. हो, बारीक आहेत एकदम. वाकटी भरपूर आहे ते बघ. इकडे मध आहे, हे नकली मध आहे, नोंद आहे. इकडे मँगो आहे ते बघा, छान असे. किती? हा, दोन किलो.
अडीचशेचे दोन किलो.
कसले ते आहे काय? नको आहे. मित्रांनो, फायनली आम्ही आलेलो आहोत. सो मच्छी आपली घेऊन झालेली आहे. सो आजचा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघितला असेल नक्की. ओली मच्छी पण घेतली आम्ही तिथे. अं, गर्दी होती भरपूर, वाढण्याचं वाढत लागली, ऊन पण भरपूर होतं, गरमी टू मच झाली होती. सो फायनली आम्ही निघालो. आता आम्ही उतरलो ऑलरेडी टिळकनगरला. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि मेन म्हणजे कमेंट करायला विसरू नका. सो टेक केअर आणि बाय बाय सगळ्यांनी. स्वतःची काळजी घ्या. Bye bye.